मी जन्माला आलो तेव्हा आभाळ खाली होतं, पण प्रेमात पडलो तेव्हा आभाळ उंच झालं. कुसुमाग्रजांची ही कविता अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांच्या आयुष्याला शब्दशः खरी ठरते. तब्बल एक्केचाळीस वर्षांनंतर शुभांशू शुक्ला यांच्या रूपाने एक भारतीय पुन्हा अंतराळात झेपवलाय. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनमध्ये पाऊल ठेवणारे शुभांशू हे पहिले भारतीय ठरले आहेत. देशाचा तिरंगा पुन्हा एकदा अवकाशात डौलानं फडकतोय. संपूर्ण भारताच्या डोळ्यात अभिमानाचा आसवांचा सागर आहे. अवकाशात पोहोचलेल्या शुभांशू शुक्लांच्या निवेदनाने अख्ख्या देशाने जल्लोषही केला आहे. पण तुम्हाला माहितीये, शुभांशू यांच्या या झेपेच्या मागे एक सुंदर प्रेम कहाणी आहे. तीही शाळेपासून सुरू झालेली. तिसरीतली ओळख, मैत्री, प्रेम, संघर्ष, लग्न आणि अखेर आभाळातली भरारी असा शुभांशूंचा प्रवास आहे. तुझ्याशिवाय हे सगळं साध्यच झालं नसतं, इंस्टाग्रामवर अशी पोस्ट करत शुभांशूने अख्ख्या जगाला त्यांच्या प्रेम कहाणीची झलक दाखवली आहे. ही फक्त यशाची गोष्ट नाहीये, ही थेट अवकाशात पोहोचलेली एक जबरदस्त लव्ह स्टोरी आहे. त्यात भन्नाट लव्ह स्टोरीबद्दल या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. Group captain Shubhanshu Shukla, इतिहास रचणारा भारताचा योद्धा. axiom चार मोहिमेअंतर्गत स्पेस एक्सच्या फाल्कन नाईन रॉकेटमधून त्यांनी अंतराळात यशस्वी झेप घेतली. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर पाऊल ठेवणारे ते भारताचे फक्त दुसरे अंतराळवीर आहेत. राकेश शर्मा यांच्यानंतर तब्बल एक्केचाळीस वर्षांनी त्यांनी हा इतिहास घडवला आहे. केनेडी स्पेस सेंटरवरून अवकाशात झेपवलेलं हे स्वप्न अख्ख्या देशानं अभिमानानं डोळ्यात साठवलंय. शुभांशूचं हे यश त्यांच्या कुटुंबियांसाठी आणि देशासाठी गर्वाचं कारण ठरलंय. यात सगळ्यात लक्ष वेधलं गेलं त्यांच्या एका छोट्याशा पोस्टने. इंस्टाग्रामवर त्यांनी लिहिलंय की तुझ्याशिवाय हे साध्य झालंच नसतं. आपल्या पत्नी कामनासाठी त्यांनी हे शब्द उसने घेतलेत. यावरून देशभरात त्यांच्या प्रेम कहाणीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खुद्द कामना शुक्ला यांनीच टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत त्यांचं आणि शुभांशूचं तिसरीतलं प्रेम, संघर्ष आणि स्वप्नांचा सुंदर प्रवास उलगडून सांगितला आहे. ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla आणि डेंटिस्ट कामना यांचं लव्ह मॅरेज झालंय. शुभांशू आणि कामनाची लव्ह स्टोरी तितकीच खास आहे जितकं त्यांच्या यशाचा आवाळ आहे. दहा जून एकोणीसशे पंच्याऐंशीला लखनौमध्ये जन्मलेले शुभांशू लखनौच्या सिटी मॉन्टेसरी शाळेत शिकले. तिथेच त्यांची इयत्ता तिसरीत कामनाची ओळख झाली.
शुभांशू आणि कामनाची चांगली गट्टी जमली. लहानपणी शुभांशू कामनाला गुंजन या नावाने ओळखत होते. हळूहळू दोघांची मैत्री बहरत गेली. शुभांशू वर्गातले सगळ्यात शांत आणि लाजाळू विद्यार्थी होते, अशी माहिती त्यांच्या पत्नीनंच दिली आहे. शुभांशू आणि कामना यांच्या मैत्रीचा प्रवास हळूहळू प्रेमापर्यंत गेला. दोघांनी एकमेकांना कठीण काळात सावरलं आणि खंबीरपणे साथही दिली. एकीकडे शुभांशू आणि कामनाची प्रेम कहाणी रंगत होती, तर दुसरीकडे शुभांशू इतिहास घडवण्याच्या उंबरठ्यावर होते. शुभांशू यांनी एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातून प्रेरणा घेतली. त्यांनी नॅशनल डिफेन्स अकॅडमीची परीक्षा उत्तीर्ण केली आणि दोन हजार सहा साली इंडियन एअरफोर्समध्ये ते रुजू झाले. शुभांशू शुक्ला यांना लढाऊ विमानांमध्ये तब्बल दोन हजार तास उड्डाणांचा अनुभव आहे. शुभांशू शुक्लांची हीच जिद्द आणि यश पाहून त्यांची इस्रोच्या अंतराळवीर प्रशिक्षणात दोन हजार एकोणीस साली निवड करण्यात आली. या दरम्यान शुभांशू आणि कामनाचं लग्न झालं होतं. आज शुभांशू आणि कामनाला एक सहा वर्षांचा मुलगा आहे. कामना आणि शुभांशूने त्याचं लाडानं सीड असं नाव ठेवलंय. सीडला नेमकं काय घडतंय ते कळत नाही, पण त्याला इस्रोमध्ये गेल्यावर रॉकेट आणि स्पेस सूट पाहून प्रचंड आनंद होतो, असं त्याच्या आईनं सांगितलंय. सीडला त्याचे बाबा नेमकं करतात तरी काय याची पुसटशीही कल्पना नाहीये, पण तो मोठा झाल्यावर त्याला त्याच्या बाबांवर गर्व झाल्यावाचून राहणार नाही, असंही कामनाने सांगितलंय. शुभांशूच्या अख्ख्या कुटुंबालाच त्यांच्यावर गर्व आहे. शुभांशू अंतराळात जात असताना त्यांच्या आईबाबांचेही अश्रू अनावर झाले. हा आमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा दिवस आहे, असं म्हणत त्यांनी शुभांशूला शुभेच्छा दिल्या. प्रेम, मैत्री, जिद्द, चिकाटी आणि पराकोटीचा संघर्ष आणि यातून उंचावलेली देशाची मान असा शुभांशूंचा प्रवास राहिलाय. त्यांचा हा प्रवास अनेकांना प्रेरणा देणार आहे. माणूस तरतो प्रेमात पडल्यावर, हे शुभांशू यांच्या लव्ह स्टोरीनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.